शिंदे घराण्याला उमेदवारी देऊन मी चूक केली आणि ही चूक तुम्हाला सुधारायची आहे, मी देखील सुधारणार आहे असं म्हणत उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल केलाय. अंबरनाथमधील ठाकरे गटाच्या शाखेला उद्धव यांनी भेट दिली आणि त्यावेळी त्यांनी हा संवाद साधला. तसंच कल्याणमध्ये नुसतं गाडायचं नाही तर पाताळात गाडायचंय, डिपॉझिट जप्त करायचंय असं देखील आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना केलंय. उद्धव ठाकरे हे शिंदेंच्या बालेकिल्ल्यात आले होते. यावेळी त्यांनी ठाकरे गटाच्या विविध शाखांना भेट दिली आणि एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल केला.
आपली निष्ठेची मुळं ही खोलवर न्यायची आहेत, कारण आजपर्यंत आजपर्यंत आपणच यांना डोक्यावर घेतलं. साहजिकच आहे, मी उमेदवारी दिली होती, त्याच्यामुळे चूक माझी आहे, पण ती दुरुस्त करण्याची जबाबदारी आता तुमची आहे.
दुसरीकडे आमदार संजय शिरसाट यांनी देखील उद्धव ठाकरेंवर टोला लगावलेला. तुम्ही तुमच्या वडिलांची जहागिरी घेऊन बसलात ना असा सवाल करत संजय शिरसाट यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली. प्रत्येक वेळी बाप काढणं योग्य नसल्याचे शिरसाट म्हणाले. घराण्याशिवाय बोलून तुम्ही तुमची उंची कमी करत असल्याचा टोलाही शिंदे गटाचे आमदार शिरसाट यांनी उद्धव ठाकरेंना लगावलाय.
वेळेला बाप काढणे, जहागिरी काढणे, अहो तुम्ही कोणते खड्डे खोदले होते? तुम्ही तुमच्या बापाची जहागिरी घेऊनच आज बसलेले आहात ना, कशासाठी कुणाचा बाप काढता हो? असं हे हे असे वक्तव्य करून स्वतःची उंची आणखी खोजी करण्याचा प्रयत्न हे करतायत, म्हणून हे वक्तव्य तुम्हाला शोभत नाही आणि असं लोक त्याचा योग्य तो तुम्हाला निवडणुकीच्या काळामध्ये त्याचं उत्तर तुम्हाला निश्चित देतील.